असं म्हणतात ना की घरात मुलगी असायला हवी, ती एक का होईना पण मुलगी असायला हवी. कारण मुलगी असणं हे सौभाग्य असतं. मुलगा असणंही काही वाईट नाही आहे, तोही छान आहेच, पण मुलगी असली की कसं आईला मदत होऊन जाते. आणि तसंही छोट्या छोट्या कर्तुती, छोट्या छोट्या अशा लक्ष्मीसारखे मस्त तिचे पावलं, छान ती मदत करते, अभ्यास करते मस्त. तशीच काहीशी माझी मुलगी. इतके सगळे कपडे दिसले तिला तर तिने तिचे तिचे कपडे बाजूला केले. तसे तिला मोठ्या कपड्यांची पण घडी करायला येतं आता, पण ती आधी म्हणाली की मी या कपड्यांची घडी करते आणि मग तुझ्या कपड्यांची घडी करते, म्हणजे मोठ्यांचे आमचे. तर मी म्हटलं नको, मीच करते, राहू दे, कारण मग तुला वेळ लागेल असं म्हणाले. तर ती म्हणाली की निदान माझे तरी करू दे. मग तिने तिच्या कपड्यांची घडी केली आणि घडी केली तरी किती छान व्यवस्थित, तुम्ही बघा तरी किती भारी वाटेल की असं इतकी मस्त व्यवस्थित चोखून घडी केली.
तू तर कामाची झाली. किती दिवसाची झाली बाई, हा ना, मदत करू लागते आईला.
आणि तसंही तिला सगळं जमतं, सगळं म्हणजे थोडंफार थोडंफार तरी सगळं. कधी आपल्याला बरं नसलं की झाडू मारायला मदत करते, काळजी पण तशीच घेते, सगळ्यांची काळजी असते. ती कोणाला असते तर मुलीलाच असते. मुलं कसे त्यांना एकदम नाही कळत. मोठे जरी मुलं झालेत ना कधी कधी त्या मुलांनासुद्धा कळत नाही की काय आणि काय नको. पण मुलीला कसं लहानपणापासूनच जसं खूप अशी माया असल्यासारखी आणि खूप जास्त काळजी घेतल्यासारखी. मी काही मुलांना वाईट नाही म्हणत आहे, पण सांगत आहे की मुलांमध्ये आणि मुलींमध्ये कोणी म्हणतात की मुलगी नको मुलगी नको, पण नाही, एक तरी मुलगी असायलाच हवी. तिचं ते छान असं बोलणं, ते कौतुक करणं आणि मुलीच्या किती छान हौस मौस मस्त करता येते. नवीन नवीन प्रकारचे ड्रेस वगैरे किंवा सगळं काही सगळं काही करता येते छान छान, मस्त भारी वाटतं.
केली वाटतं त्याची घडी.
म्हणून मुलगी तरी असायला हवी.
तिकडे.
आणि आम्ही नशीबवान आहेत की आमच्याकडे मुलगी आहे, मुलगा पण आहे, दोघंही खूप छान आहेत. पण मुलगा खूप उद्योगी आहे आणि मुलगी आधी खूप समजदार होती, आता तितकी समजदार नाही आहे, ती पण त्रास देते, पण ठीक आहे, लहान आहे, आणखी अजून मोठे व्हायला तर वेळ आहे. आपणही किती समजदार होतो लहानपणी ते कोणाला माहिती. आपणही त्रास देत असणार आपल्या आईवडिलांना.
असं तिचं बघणं ते मस्त वाटलं. बॅग वगैरे ते रात्री स्वयं खेळला आणि इकडे तिकडे पाडपूड करून ठेवला. मग नंतर खूप वेळ झाला होता म्हणून आम्ही पण तिकडे झोपायला वगैरे चाललो गेलो. आले तेव्हा आता सकाळी सकाळी समजा आवरणार. कपड्यांची घडी राहिली होती, जमा केलेले होते म्हणजे एकत्र असं काढून आणले आणि मग नंतर घडी करायची राहिली. तर तिला असं वाटलं आई एकटीच करत आहे, तर चल मी पण करू लागते म्हणते तुला मदत म्हणून. ते म्हणतात ना की मुलं जसं बघतात तसं ते करतात. आपण त्यांच्यासमोर कसं वागतोय हे आपल्या हातात आहे आणि ते कसं बघतात हे त्यांच्या डोळ्यांमध्ये, त्यांच्यावर आहेत. कारण आपण जसं वागणार तसं ते त्यांच्यासमोर घडत राहणार आणि ते तेच बघणार. मोबाईल बघितला तर मोबाईलमधला आपण काही लक्ष देऊ शकत नाही. आपण आपल्या कामात असतो की मोबाईलमध्ये हे काय बघत आहे, काय नाही बघत आहे. कधी कधी काही चांगलंही असतं, पण त्यांना काही इतकं कळत नाही की काय छान आहे काय वाईट आहे. कधी एखाद्या वेळेस चुकीचं पण येऊ शकतं.
त्याची नाही जमली.
म्हणून मोबाईल जरी दिला ना तर तुम्ही कोणीही दिला तर लक्ष असू द्या, आपल्या नजरेसमोरच असू द्या.
म्हणजे केली छान.
नाहीतर मग अशी छोटी मोठी कामं सांगितली ना, मी सांगितलं नाही तिला, पण कधीमधी असं सांगितलं ना त्यांना हे गेम खेळल्यासारखं होतं, खेळ खेळल्यासारखं होतं आणि भारी वाटतं. म्हणून मग ती असंच थोडीफार मदतही होते आपल्याला आणि खेळ, तिचा खेळ तर खेळही खेळणं होतो, त्यामुळे शरीराची पण हालचाल होते. नाहीतर मोबाईलमुळे एका जागी बसायचं ठप्प आणि मोबाईल बघत राहायचा, हे काही मला बरं वाटत नाही. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की कराल. काही चुका वाटल्यास त्या पण नक्की सांगाल. काही वाईट नाही वाटत मला, उलट मला असं वाटेल की माझ्या काही चुका आहे या ठीक तर होईल तुमच्या मदतीमुळे, जेणेकरून तुम्ही मला सांगाल.
झाले.
धन्यवाद.